जयदीप जोगेंद्र कवाडे यांची खामगावमध्ये तेजेंद्र सिंग चौहान यांच्या घरी भेट, चौहान कुटुंबियांचे सांत्वन, राजकीय चर्चाही झाली. खामगाव, जिल्हा बुलढाणा. महाराष्ट्र राज्य लघुउद्योग विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तसेच RPI Kawade गट चे महाराष्ट्र कार्याध्यक्ष श्री जयदीप जोगेंद्र कवाडे यांनी नुकतीच खामगाव तालुका काँग्रेस अध्यक्ष तेजेंद्र सिंग चौहान ही भेट तेजेंद्र सिंग चौहान यांचे वडील किशोरसिंग चौहान यांच्या निधनानंतर त्यांचे सांत्वन करण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. जयदीप कवाडे यांनी चौहान कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना धीर दिला व किशोरसिंग चौहान यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली. या प्रसंगी जयदीप कवाडे म्हणाले, किशोर सिंगजी हे खामगावच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रातील आदरणीय व्यक्तिमत्व होते. त्यांच्या जाण्याने एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. संपूर्ण चौहान कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये खामगाव विधानसभा क्षेत्रातील राजकीय घडामोडी, स्थानिक विकासाचे मुद्दे, मतदारसंघांचे प्रश्न तसेच आगामी राजकीय रणनीती यावरही चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे RPI Kawade गट आणि काँग्रेस पक्ष यांच्यातील राजकीय समन्वय व भविष्यातील सहकार्याबाबत अनौपचारिक चर्चा झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या भेटीने स्थानिक राजकारणात उत्सुकता निर्माण झाली आहे. दोन्ही नेत्यांचे समर्थक तसेच पक्षांचे कार्यकर्ते या घडामोडीमध्ये लक्ष ठेवून आहेत. पुढील काळात या भेटीचा राजकीय संदर्भात काही परिणाम होतो का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. अशाच विश्वासार्ह आणि ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा OTT news Marathi.